आमच्या बरोबर खेळत होत्या गेल्या आठवड्यातल्या रोल ओव्हर कंटेस्टंट साताऱ्याच्या गृहिणी स्वाती शिंदे. 13 प्रश्नांची अचूक उत्तरं दिलेली होती, एकच जीवनदायिनी वापरली होती. 2 प्रश्नांची उत्तरं द्यायची होती करोडपती होण्यासाठी, 2 जीवनदायिनी होत्या, पण 14व्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकल्या नाहीत आणि 25 लाख रुपये इथून जिंकून घेऊन गेल्या. आमच्या शुभेच्छा त्यांना. आज आपल्यासोबत आहेत हॉट सीटवर बसण्यासाठी आतुर असलेले 10 भाग्यवान स्पर्धक. सगळ्यात आधी आपण त्यांची ओळख करून घेऊया. सर्वप्रथम येत आहेत इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला असलेल्या, ई फार्मिंग करण्याची इच्छा असणाऱ्या बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्याच्या कडा या गावच्या 21 वर्षीय भाग्यश्री नवनाथ पवार. भाग्यश्री, मनपूर्वक स्वागत आमच्या या खेळात. कसं काय वाटतंय?
Thank you sir. सर, खूप छान वाटतंय. आज या करोडपती कार्यक्रमात येऊन तुमची जी भेट झाली त्यामुळे मला खरंच खूप आनंद झालाय सर.
आमच्या शुभेच्छा. या बसा.
Thank you.
प्राथमिक शिक्षक असलेले, नाटक लिहिण्याची आवड असलेले जालना जिल्ह्याच्या मंठा तालुक्यातल्या मंगरूळ या गावचे 29 वर्षीय शिरीष पद्माकरराव देशमुख. शिरीष नमस्कार. नमस्कार. मनपूर्वक शुभेच्छा या खेळात. या बसा. MA Marathi शिकलेल्या, स्टेट ट्रान्सपोर्टमध्ये बस कंडक्टरची नोकरी करणाऱ्या, स्वतःच्या कवितांचं पुस्तक प्रकाशित करण्याची इच्छा असलेल्या साताऱ्याच्या 29 वर्षीय प्रियतमा विलास पवार. अरे नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
मला फक्त इतकंच म्हणायचंय की वेलीला गरज असते आधाराची, फुलं फुलतात सुगंधासाठी, वेडे होतात कोण होईल करोडपतीमध्ये भाग घेण्यासाठी. आणि माझी कविता सचिन सर फक्त तुमच्यासाठी.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. MA B.Ed होऊन मुक्त पत्रकारिता करणाऱ्या, 2010 साली सर्वोत्कृष्ट स्त्री सूत्रधार हा अतिशय मानाचा पुरस्कार विजेत्या, मूळच्या अमरावतीच्या आणि आता पुण्याला राहणाऱ्या 32 वर्षीय वसुंधरा काशीकर. वसुंधराजी नमस्कार. कुठला कार्यक्रम होता हा?
IBN लोकमतवरचा सलाम महाराष्ट्र हा कार्यक्रम होता आणि 2010 साली त्यासाठी मला मटा सन्मान मिळालेला.
आमच्या शुभेच्छा तुमच्यासोबत हॉट सीट साठी.
Thank you, thank you.
या बसा. सुवर्णालंकाराचा व्यवसाय करणारे, राजकारणाची आवड असणारे, मूळचे सांगलीचे आणि आता केरळ राज्यात थ्रिसूर इथं स्थायिक झालेले 29 वर्षीय शरद दगडू चौगुले.
नमस्कार.
शरद नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, भेटून आनंद झाला.
आनंद आनंद.
आला. तुम्ही सोनार आहात?
नाही नाही, पण तिकडे जाऊन सोन्याचा व्यापार शिकलो.
तिकडे केरळला जाऊन?
केरळला जाऊन.
होय, अच्छा.
हा.
आमच्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहेत. या बसा. समाजकार्याच्या द्विपदवीधर असलेल्या, मूळच्या इचलकरंजीच्या आणि आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी इथं राहणाऱ्या 31 वर्षीय माया जगन्नाथ रहाटे.
नमस्कार.
माया, नमस्कार.
नमस्कार सर.
आमच्या या खेळात तुमचं मनपूर्वक स्वागत.
Thank you sir.
या बसा.
Thank you.
MA B.Ed diploma in school management करून MBA केलेले ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर तालुक्याचे 35 वर्षीय विजय बंधू भोईर. अरे विजय, नमस्कार.
नमस्कार सर. मी फक्त तुमच्यासाठी एकच बोलेल की मी आज महाराष्ट्राच्या नायकासमोर नाही तर भारताच्या नायकासमोर उभा आहे.
धन्यवाद. या बसा. पोलीस हवालदार असून बिनतारी यंत्रचालक म्हणून काम करणाऱ्या, मूळच्या अहमदनगर जिल्ह्यातल्या जातेगावच्या आणि आता नवी मुंबईमध्ये खारघरला राहणाऱ्या 33 वर्षीय वर्षा सीताराम पोटघन. नमस्कार आणि आमच्या शुभेच्छा आमच्या या खेळात. या बसा. IIT पवईमधून बीटेक केलेले, टेक्निकल ट्रान्सलेटर म्हणून कार्यरत असलेले, अनेक भाषा जाणणारे पुण्याचे 55 वर्षीय शेखर फाटक.
हात हलवते कसं?
नमस्कार, नमस्कार. आमच्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहेत. या बसा. आणि सर्वात शेवटी ज्योतिषशास्त्र शिकलेले, पहिली ते 12वीच्या मुलांच्या शिकवण्या घेणारे, 80% अपंगत्वावर मात करून BCom पर्यंत शिकलेले, मूळचे सोलापूरचे आणि आता ठाणे जिल्ह्यातल्या ठाकुर्ली इथं राहणारे मयुरेश कल्याण कुलकर्णी. मयुरेश, मनपूर्वक मनपूर्वक स्वागत आमच्या या खेळात कोण होईल मराठी करोडपतीमध्ये.
सर, मला आज इतका आनंद झाला आहे. तुम्हाला भेटायची इतकी तीव्र इच्छा होती माझी आणि ती आज पूर्ण झाली आहे.
या इच्छेनंच हे साध्य झालेलं आहे. आमच्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहेत. या. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं अभिनंदन आणि शुभेच्छा. तुमचं सगळ्यांचं लक्ष आता समोरच्या संगणकाकडे असलं पाहिजे. तयार? चला. वेगवान उत्तराचा मानकरी अर्थात फास्टेस्ट फिंगर फर्स्टचा तुमचा आजचा प्रश्न आहे हा तुमच्या समोर. पुढील शब्द ज्या क्रमानं वंदे मातरम या गीतात येतात त्या क्रमानं लावा, म्हणजेच सर्वात आधी येणारा शब्द सर्वप्रथम. आणि पर्याय आहेत ए मलयज, बी सुफलाम, सी शीतलाम, डी सुजलाम.
वेळ संपलेली आहे आणि आता पाहूया उत्तराचा योग्य क्रम. D Sujalam, B Suphalam, A Malayaj, C Sheetalam. Sujalam, Suphalam, Malayaj, Sheetalam. आणि आता पाहूया किती जणांनी हा योग्य क्रम लावलाय ते. इतक्या जणांनी लावलाय, पण सगळ्यात आधी हा क्रम लावलाय भाग्यश्री पवार. भाग्यश्री, मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
चला खेळूया हा महाविलक्षण खेळ, कोण होईल मराठी करोडपती. पण त्याआधी घेऊया एक विश्रांती. मंडळी, एकदा का या पैशाच्या झाडावर झप झप चढण्याची लहर आली की फांद्या अगदी आटोक्यात आल्यासारख्या वाटायला लागतात. आपले स्पर्धकही यापुढे असेच या फांद्या झप झप चढतायत का आपण पाहणार आहोत. हा आयडिया घरबसल्या धनलाभ प्रश्नमंजुषेचा पुढचा प्रश्नही आम्ही विचारणार आहोत, पण या छोट्याशा विश्रांतीनंतर. कुठंही जाऊ नका. आम्ही हे गेलो आणि हे आलो.
आज तुम्हाला भेटून मला खरंच खूप आनंद झालाय. आणि सर, माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे.